दामोदर तोडणकर
हम्म.
आणि आम्ही सगळी मित्रमंडळी. हे निशा, हात दाखव.
बरी टोपी घालू बाई.
यो एका डिकीत बसून येतो.
आणि सध्या तर डिझेल भरूचा काम चालू आहे.
चौक्यात डिझेल भरूचा काम चालू आहे. नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलो मालवण ह्यो माझो गाव. तर आज नवीन व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येतोय. आज आम्ही चाललो फिराक देवदर्शनाक तिरुपती बालाजी. तर आम्ही सगळे मित्रमंडळी असो.
जाताना आमच्या कपाळावर केस आहेत,
यो आता आमच्या कपड्यावर केस आहेत, येताना आमच्या कपड्यावर केस नसतील असं आमचे मित्र दामू तोडणकर म्हणतात.
आम्ही देवाक देतले.
ह्यो हर्ष, ह्यो ओमकार, ह्यो आमचो निशा आणि ह्यो यश, ह्यो आमचो चालक मालक संकेत, बच्चा बच्चा जानता इसको.
थांब एक मिनिट, इधर ही
आणि हे आमचे तोडणकर साहेब, दामोदर तोडणकर.
हॅलो.
गाडी लावणार जाता.
होय होय, लाव दाबून रिवर्स.
होय.
एक, दोन, तीन,
चार.
चार,
पाटक्या डिकीतल्या जरा बाहेर काढ.
ह्यो पाच लपता. चला आता आम्ही नाश्ता करूया, भूक लागली हा. आपण आता I think Amboli जाऊच्या टर्नच्या अलीकडे असो, अखेरी गाव ना, अखेरी पोहोचलो.
अखेरी
आता नाश्ता करतो बोर्डवर. दामू शेठ आमका आता नाश्ता देतले. दामू शेठ काय खातलास?
कसा आहे?
नाश्ता काय खातला?
आमच्याकडची भजी बरी आहे.
भजी बरी असतात ना.
कांदा भजी.
हे यश, अरे मेरा पुण्यातला खा. संख्या बरा नाश्ता ना, जबरदस्त.
एक नंबर,
दामू मन लावून खाता. सगळा सरला म्हणा, चाय आणि पुरी खाता. बरी लागता ना चाय आणि पुरी?
एक नंबर.
नाश्ता करून आता आम्ही पुढे निघालो. आता आम्ही आंबोली मार्गे बेळगाव करून पुढच्या मार्गात. हेने आपली जागा घ्या यातल्या.
आता असं आम्ही आंबोली घाटात. संख्या गॉगल काढलं मा.
हो.
हा तसा नाही,
घाट सुरू झाले.
घाट सुरू झालो, बाकी काही नाही. <laughs>
माकडा दिसतली ना.
ह्या एक माकड झोपला वाट्या बघ. <laughs>
आवळे ते
आंबोली घाटात दामू संख्या आवळे शोधूक सांगता. काय आवळे हत बघ.
ते आवळी धोंडे ते काय पण आता खाऊन मरण येईल आमका.
अरे दामू सांगता तू ऐकत. आवळ दोंडे ते,
उगाच आवळी धोंडे.
आवळी दोंडे ते. आम्ही आता इलो आंबोली हे बघा. आणि हय हा चालू रस्त्याचा काम म्हणून ह्या ट्राफिक एवढा. आज हा एक जून. मेल्यांका पाऊस इलो कायच फक्त रस्त्याची कामां करूचे आठवतात, पैसे खाऊक गावतले कसे नाही तर घरचे कामां करूचे नाही. आता पाऊस जवळ इलो म्हणजे पावसात वाहवान जाऊन रस्तो मनान रस्तो करतो तो बघा.
अरे
बोला ना.
हा दामू अण्णा कळ काढतात सगळ्यांचे. आंबोलीचो नजारो. अजून पाऊस पडाक नाही तरी हिरवेगार. पाऊस पडलो काय आणि मजा येते. बेळगावचो हायवे. काळोख पडा गेलो. हे खंय पोचलो संकेत?
हम्म.
तुका माहित ना?
कोपाल कोपाल कोपाल.
हम्म हम्म.
हे दीड किलोमीटर राहुला.
नुसतं गाडी झालो तर फक्त माहिती आहे.
लेफ्ट हा लेफ्ट.
हम्म हम्म हम्म
आता हयसून जवळजवळ चार एकशे किलोमीटर तिरुपती रावला. अर्ध्यावर पोचलो.
हम्म.
तो सर दामू अण्णाने दोन चार झोपे काढले नाही आमचे.
हे लेफ्ट हा हे.
दामू हे अण्णा काल हा एकटोच बसलं. खंय रायचूरला इलो ना रे? रायचूरला इलो. त्या मडा बघा बसला पडला.
रात्रीचे तीन साडेतीन वाजले ना रे.
हो.
अजून जवळजवळ तीन चार तास आमका लागतले पोचाक तिरुपती बालाजीच्या मंदिराकडे. त्यानंतर आंघोळ पांघोळ करून पुढची प्रक्रिया चालू झाली. म्हणजे आमका काय उद्या दर्शन गावात असं वाटणार नाही. अं, सगळे कसे बसलो बघा आम्ही. या पाठचा बघा,
पाटचा मडा.
पाठ दिसता. दामू का आमच्या झोपेत गाडीचा संकेत आपलो गाडीचा का स्टेअरिंग का सोडणार नाही. त्याका माहिती आहे स्टेअरिंग सोडलं तर कचडी कचडी करून बसा पाया, म्हणून आपलं पुढे बसलो हा. पण मागचे झोपणच नाही त्याचा काय तुझ्या हाती स्टेअरिंग आहे. पण
मी आता
एका ड्रायव्हर कोण नव्हते द्यावा जो झोपायचं कामच करतो लोक. किती किलोमीटर रावला रे?
कसला एकशे चाळीस, एकशे ऐंशी.
दोनशे आठ, दोनशे किलोमीटर रावला अजून.
थंय दोनशे दाखवता रे.
आणि हय लखलखाट चालू हा, गडगडाट लखलखाट.
आता टोल गेट इलो, Toll gate.
Toll gate वर इलो बाबा खायच्या तरी. श्री गोडांदा काय वनच नाव होता काय ते सगळे चकली चकली असल्यामुळे आमका काय कळणार नाही नावा. तर सकाळी वाजले किती रे? साधारण आम्ही जवळपास इलो. पावसान स्वागत केलं ना आमचं. अजून एकशे पंधरा किलोमीटर रावला. पाऊस लागता गाडीच्या काचेवर तुमका दिसत. पावणे सात वाजले. आम्ही आता बरोबर तिरुपतीच्या पायथ्याशी पोहोचलो. त्यामुळे बरोबर अर्धा एक तासात पोहोचायचे तिरुपती मंदिराकडे.
ह्या काय नवीन काढलेली.
नवीन पूल झाला, या पुलावरून पहिल्यांदाच जातो आम्ही. दामोन्ना गुड मॉर्निंग.
Morning good.
गेटवर पोहोचलो.
असता. पाया पडा, पाया पडा. दाखवले.
एंट्री.
गरुड मुखाकडे,
सगळा चेकिंग होतं, सगळ्यांनी उतरायचा आणि चेकिंग करून पुढे जायचा.
गरुड मुखा. हे ह्या रांगेत लाव. हे बाबा, हे सोने, पटकन ह्या रांगेत लाव. थंयच रावणारच.
कसं काय मंडळी, कसा वाटता तिरुपती घेऊन?
हा, तिरुपती गेला गरुड मुखाचो ह्या गावलो ना.
कळस कळस बघा मंदिराचं.
ए, काचीवर घे.
आज बादशाह.
चला. ए रे,
हे रामू, सामानाची चेकिंग वगैरे झाली, पण आमच्या गाडीची चेकिंग राहिली हा. ती गाडीची चेकिंग झाली तर आम्ही पुढे मंदिराकडे जातलो. ह्यो चेकिंग पॉइंट असा. हे सगळे सगळ्या सामानाची चेकिंग केली ना रामू. गुटखा, दारू, चाकू, टोकेरी, हत्यारा.
आमच्यात त्यातलं कोणच नाही.
आमच्यात त्यातलं कोण नाही म्हणा, पण ते सगळ्याची चेकिंग केली आहे. तंबाखू बिमाखू काय वरती घेऊन जायचा नाही, सगळी चेकिंग केली आता.
ह्याची गाडी मग आमची ते चेक करतात
पूर्ण गाडी वगैरे चेक करून मगच गाडी सगळे वरती पाठवतो. गाडी आमची इली, गाडीचा चेकिंग झाला. या एवढ्याशा गाडी आहेत, आम्ही जवळजवळ सात जण असो सगळे. संकेत भाई आले आहेत गाडी घेऊन. ड्रायव्हर काच साफ केली नाही?
ए डिकी मारे.
डिक्की मार डिक्की.
बघलं मुकुट.
मंदिर खालून मंदिराचा कलश दिसता असा.
परमनंट कलर गेलो, कलर गेलेलो किती महिने किती होय काय?
चला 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 चला. धावू आता आम्ही वर चाललो ना. तू दरवर्षी येतो नाही सर, तुका बऱ्यापैकी माहिती असतली.
हो येत. होय.
आता आपण वर चाललो मंदिराकडे ना, थोडीशी माहिती सांग.
ह्यो ह्यो जो डोंगर हा खालसून पंचवीस किलोमीटर वरती, हेका शेषाचल पर्वत म्हणतात.
हा
आणि त्या शेषाचल पर्वताक शेष नागान वेंग मारून तो धरून रवलो. जेव्हा वायुदेवाचा आणि शे शेष नागाचा युद्ध झाला तेव्हा, म्हणून शेषाचल पर्वताक वेंग मारल्यामुळे त्या देवाचं नाव व्यंकटेश असा पडला.
हा हा हा
व्यंकटेश हय तेका व्यंकटेश म्हणत, तिरुपती बालाजीक व्यंकटेश नाव म्हणून ह्यो पर्वत आजय दिसता.
ओके. हां
नाहीतर त्या वायुदेवान आपल्या शक्तीन ह्यो पर्वत हलवलो असतो.
हां
म्हणून ही नागमोडी वळणां. हे जावचो रोड फेशल हा आणि खाली उतराचो रोड फेशल. एकाच मार्गान दोन ह्या येणत नाही गाडी, जरी दोन पदरी रोड असलो तरी
एक मार्ग जाऊ होतो आणि एक मार्ग येऊचो.
येऊच असं.
धन्यवाद. तर ही अशी नागमोडी वळणा सबंध आणि ह्यो उंच असो डोंगर आहे बघा. आता आम्ही चाललो व्यंकटेश्वर मंदिराकडे. तर ह्यो असं नजारो पण छान आहे, एकदम मस्त. वातावरण पण छान आहे आणि थोडंसं पावसाची सर लागल्यामुळे वास पण मस्त येतात मातीचो.
ज्याची इच्छा असता ती दगड ज्याची ज्याची इच्छा असता ते दगडावर दगड असे बरोबर ठेवतात,
हे जे पायरे आहेत ते चलत जाण्यासाठी पायरे आहेत. हा, ज्यांची इच्छा असते ते दगडावर दगड ठेवून आपलं नवस बोलतात.
उंच करून असे.
काय तर
सगळ्यासाठी सगळा फ्रेश हो खय माधव आश्रम
तिरुपती मंदिराच्या जायचं पोचलो.
केस काढूक चाललो.
आता पहिले हे जे केस आहेत ते दान करूचा काम करू जातलो देवासाठी, कारण देवासाठी सगळ्यात महत्त्वाचे आपले केस आहेत.
हो.
ते केस आता देव जातलो. आजपर्यंत ह्यो व्हिडिओ ह्यो आजपर्यंत ह्यो पूर्ण झालो. उद्याचो व्हिडिओ दुसरो येतलो. आजपर्यंत फायनल. जर व्हिडिओ आवडलो असाल तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर कोणी चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.